जागतिक पातळीवरती दोन आघाड्यांमध्ये युद्ध चालू असताना त्यात आता तिसरी ठिणगी पडलेली आहे. अगोदरच रशिया आणि युक्रेन आणि इस्रायल आणि हमास ह्या दोघांमध्ये युद्ध चालू असतानाच त्यात आता उडी घेतली आहे इराणने. म्हणजेच इराणने मंगळवारी रात्री पाकिस्तानवरती मिसाईल आणि ड्रोननी हल्ला केलेला आहे. आता अगोदरची दोन महायुद्ध बघता आणि सध्याचे जे युद्ध चालू आहे ते बघता खरं तर युद्ध हे कोणालाही परवडणार नाहीये, कारण प्रत्येक राष्ट्र हे मिसाईलने, न्यूक्लिअर पॉवरने सिद्ध आहे. त्यामुळं आता होणारं जे काही महायुद्ध आहे ते कोणालाही झेपणार नाहीये, कारण या युद्धामध्ये कोणाचाही विजय असा होणार नाही, ह्याच्यामध्ये नुकसान हे प्रत्येकाचंच असणार आहे. त्यामुळं इराणनी काढलेली ही खोडी सगळ्यांना महागात पडणार का, हा खरं तर प्रश्न पडलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे आणि त्यात इराणने पाकिस्तानवरती हल्ला केलाय, त्यामुळं पाकिस्तान हे काही शांत बसणार नाहीये. त्यामुळे पाकिस्तान हे इराणला प्रत्युत्तर देणार आणि झालंही अगदी तसंच. नेमकं प्रकरण पूर्ण काय आहे, इराणने पाकिस्तानवरती हल्ला का केला आणि त्याच्या प्रत्युत्तरामध्ये पाकिस्तान इराणवरती हल्ला केला का, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. आता इथे प्रश्न हा पडतो की इराणने पाकिस्तानवरती हल्ला का केला? इराणने पाकिस्तानच्या बलुचिस्तानातील जैश अल अदिल या दहशतवादी संघटनेच्या तळावरती हा हल्ला केलेला आहे. याच्यामध्ये दोन बालकांचा मृत्यू झाला असून 6 जण येथे जखमी झालेले आहेत, तर अनेक घरे उद्ध्वस्त झाली आहेत, असा एक व्हिडिओ जैश अल अदिलच्या संघटनेने जारी केलेला आहे. आता ही हल्ला करण्याची पहिलीच वेळ आहे का, तर असं नाही. याच्या अगोदरही इराण आणि पाकिस्तानमध्ये असे अनेक लहान मोठे हल्ले होताना दिसले आहेत. पण तत्पूर्वी पाकिस्तानने इराणवरती डिसेंबर महिन्यामध्ये एक हल्ला केला होता आणि या हल्ल्यामध्ये इराणचे 11 पोलीस ठार झाल्याचे त्या हल्ल्यातून निष्पन्न झाले होते आणि त्यामुळेच हा बदला इराणने घेतलाय असं म्हणलं जातंय. पंजोगीर नावाच्या ज्या परिसरामध्ये इराणने हा हल्ला केला आहे, हा परिसर जैश अल अदिल या दहशतवादी संघटनेचा बालेकिल्ला आहे असं म्हणलं जातं आणि या बालेकिल्ल्यामध्ये अनेक जैश अल अदिलचे दहशतवादी लपून बसले आहेत. त्यामुळं त्याला लक्ष्य करण्यासाठी इराणने या परिसरावरती हल्ला केलाय असं म्हणलं जातंय. आता ही जैश अल अदिल ही संघटना नेमकी काय आहे, तर जैश अल अदिल ही सुन्नी दहशतवादी संघटना असून या ज्या संघटनेची स्थापना आहे ती 2012 येथे झाली आहे आणि जैश अल अदिल याने इराणच्या अनेक ठिकाणी यापूर्वीही हल्ले केलेले आहेत. त्यामुळे इराणनी हा बदला घेण्यासाठी जैश अल अदिलच्या तळावरती आता मंगळवारी रात्री हा ड्रोन आणि मिसाईलचा हल्ला केलाय असं असे वृत्त समोर येत आहे. आता या संपूर्ण घडामोडीनंतर पाकिस्तानची रिॲक्शन काय असेल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. अर्थात तो पाकिस्तान आहे आणि त्यांनी प्रतिहल्ला करणंही साहजिक होतंच आणि झालंही तसंच. पण तत्पूर्वी पाकिस्तानने इराणमध्ये त्यांचे जे काही दूतावास होते त्यांना माघारी बोलवून घेतलंय आणि पाकिस्तानचे परराष्ट्र व्यवहार मंत्रालय जे आहे त्यांनी इराणने हवाई हद्दीचं उल्लंघन करून नवीन कुरापतीला जन्म दिलाय असं विधान केलेलं आहे आणि पाकिस्तानने जरी लोकशाही देश असं पाकिस्तान जरी असला तरी त्यांची जी काही पॉवर आहे ती सगळी मिलिटरीकडे आहे. मिलिटरी जो काही निर्णय घेईल तो प्रत्येकाला मान्य करावा लागतो. त्यांचा जो काही अध्यक्ष असतो तो फक्त नावापुरता अध्यक्ष असतो. आणि झाली तसंच पाकिस्तानने इराणच्या सिस्तान या परिसरावरती हल्ला केला आणि कथित दहशतवादी संघटनांवरती त्यांनी हल्ला केला असं म्हणलं जातं आणि तिथे 9 जण ठार झालेले आहेत. तर पाकिस्तानने मुळात 2 दहशतवादी संघटनांना लक्ष्य केले. त्यामध्ये बलुचिस्तान लिबरेशन फ्रंट आणि बलुचिस्तान लिबरेशन आर्मी अशा या 2 दहशतवादी संघटनांवरती पाकिस्तानने लक्ष्य केले. दरम्यान इराणचे परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते नासेर कनानी यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. पाकिस्तान आणि इराण शेजारी असून त्यांनी संवाद आणि वादविवाद वाटावाटीचे मार्ग काढायला हवे अशी भूमिका पाकिस्तानचे अध्यक्ष आरिफ अल्वी यांनी मांडली. पण पाकिस्तान आपल्या राष्ट्रीय सुरक्षेशी आणि प्रादेशिक तडजोड अखंडतेशी तडजोड करणार नाही असेही त्यांनी म्हटलेलं आहे. तर हा आहे संपूर्ण वृत्तांत, हे आहे संपूर्ण प्रकरण. पण या संपूर्ण प्रकरणामुळे पश्चिम आशियाई संघर्ष हा तीव्र होण्याच्या मार्गावरती आहे. कारण या युद्धामध्ये जर चीन पडलं तर कदाचित हे युद्धाला एक वेगळं वळण येऊ शकतं किंवा इतर मित्र देश प्रत्येक राष्ट्राच्या युद्धामध्ये पडले तर या युद्धाला एक नवीन वळण येऊ शकतं. त्यामुळं असं काही होऊ नये याच्याकडेच प्रत्येकाचं लक्ष असणार आहे. या सर्व युद्धाचा भारतावरती काही परिणाम होणार का? इराणने पाकिस्तानवरती हल्ला करून कुरघोडीला जन्म दिलाय का? तुम्हाला काय वाटतं या सर्व गोष्टींवरती, या सर्व प्रकरणावरती तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशा अनेक व्हिडिओज मार्फत नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.